नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सन 2023मध्ये दुष्काळासाठी पात्र झालेल्या 15 जिल्ह्यातील तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना आर्थिक निधी मंजूर करून पैसे वाटप करण्यासाठी शासनामार्फत एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आला आहे. यामध्ये एकूण 15 जिल्ह्यातील 39 तालुके दुष्काळ नुकसान भरपाईसाठी पात्र झाली आहेत. त्यामुळे ते कोणते जिल्हे आहे आणि किती निधी मंजूर करण्यात आला आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. GR बघा, खरीप हंगाम 2023मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनामार्फत हा GR काढण्यात आला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. खरीप हंगाम सन 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठ अनुदान वाटप करण्यासाठी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये 2443 कोटी 22 लाख 71 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. आता बघूया या निधी वाटपासाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी. यामध्ये तुम्ही बघू शकता, नाशिक, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर आणि येवला तालुका पात्र झाला आहे. त्यानंतर आहे धुळे, धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा हा तालुका पात्र झाला आहे. त्यानंतर आहे नंदुरबार, त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि लोणार, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव तालुका, त्यानंतर जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा, त्यानंतर बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई, त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील वाशी, धाराशिव आणि लोहारा, त्यानंतर पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा ही तालुके पात्र झाली आहेत. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे तालुके पात्र झाले आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि गडहिंग्लज ही तालुके पात्र झाली आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज ही तालुके पात्र झाली आहेत. मित्रांनो, या ठिकाणी दुष्काळासाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची, तालुक्यांची नावे आहे. या पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा मंजूर करण्यात आलेला निधी आता वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमचा कोणता तालुका आहे याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.